अणदूर येथील पोर्णिमा महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सरस्वती इंडस्ट्रीज, देशमुख वस्ती येथे पाच झाडे लावून जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी विविध प्रकारचे 50,000 झाडे लावण्याचा संकल्प करून शपथ घेण्यात आली. यावेळी संस्थेच्या अध्यक्ष सुजाता उर्फ बाबई चव्हाण यांनी आंबा, चिंच, कडुलिंब, सागवान, लिंबू ही रोपे गरजूंनाही मोफत देण्यात येणार असून याचा लाभ घ्यावा असं आवाहन केलंय. यावेळी नागेश चव्हाण, अंजली चव्हाण, लक्ष्मण बारगळ सर, बालाजी राठोड, विजया कंदले, विशाखा मुकरे, वैजयंती गोवे, संगीता धोत्रे, सुशाबाई गुंजे, लक्ष्मी जाधव, कल्पना क्षीरसागर, विश्वनाथ कांबळे, चंदाबाई कांबळे, राजश्री चव्हाण आदी संस्थेच्या आणि बचत गटाच्या सदस्य उपस्थित होते. धाराशिव न्यूजसाठी सचिन तोगी, अणदूर, धाराशिव. धाराशिव न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.